प्रस्तावना. या मालिकेची निर्मिती G S V production यांनी केली आहे. या मालिकेचे संगीत जय जाधव यांनी दिले आहे. या चित्रपटाची कथा भय आणि रहस्यमयाची उत्तम गुंफण आहे. बिनलाजी गाव हे पण असत्य आहे. ही मालिका काल्पनिक आहे. या मालिकेचे पात्र असत्य आहेत. खरे खोटे आढळून आल्यास त्याला G S V production जबाबदार नाही.
मी एकाला हाणणार आहे. आता मला आता आली ना अमावस्या, आपल्याला लाईट नसती ती ना डॉक्टर त्याला चेपणार आहे मी.
हा,
हाणणार नाही मी, ए हाणणार नाही.
डॉक्टरला आणणार तू? मग
तो झोपला असतो खाटेवर, वरण उडी मारायची, जय हनुमान मारलं की हो ज्ञान गुण सागर.
अरे त्यो तर का आपल्या वाडीतला देव माणूस आहे.
अरे कसला देव माणूस काय ला काय हे तुला माहित नाही, तुला माहित नाही डॉक्टर किती मला माहिती कसलं माहिती का.
काय का चांगला आहे. हा का?
मी एक शिकतो इंग्लिश, माझ्याकडे पुस्तक आहे घरी, डीन डब्ल्यू पी पी शिकतोय, मला अजून येत नाही वाचता तिथलं.
म्हणजे?
का रे बावड्या यार, छत्री घे ना माझ्या माग.
अहो सावले आहे की एवढी काय लागला मारायला तुम्ही, काय तुमचं मला कळा नाही.
या ये इकडं सावली घे.
अहो माझी पगार वाढवा की जरा, रानात मला लय काम पडलंय.
का हो दादा, निरोप दिला होता का? बोलावलं तुम्ही?
बोलवलं की बोलवलंय.
बोला की.
हो, त्यामुळे इकडे आलो.
आ ते काम अं, ते आपलं आहे की नाही, भुसा आहे की नाही, भुसा भुसा त्याच्या आहे ना गोळ लगेच करा ते ते गोळ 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 करा आणि आपल्या टालीत भरा भरा भरा.
हा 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 भरणार ना.
दादा ऐका की, आता एवढी झाली गोळ, अजून किती करायचे?
हा हा ती टायलीत भरा.
हम्म पैसे देणार ना?
टायलीत आज साठ रुपये देणार पगार.
म्हणला देत नाही तुम्ही पैसे,
असंच म्हणते ती.
अहो साठ साठ रुपये पगार देणार.
नुसतं काम करून घेतो बावड्या.
ए तू बघ रे बाबा,
हो.
तुला चांगलं सांगतोय बावडे.
माझी पगार अडकून पडली
किती?
दीडशे द्या की मला तेवढं नांगर आणायचं दादा.
नांगर ना माझ्याकडे तुमच्या नगर नांगर मागतोय तुम्ही नांगर बी द्यायला तुम्ही.
देतो, शांत बसा.
काय ते नाही बा आपलं काम पत्र पत्र काम ते सांगा की.
हा पत्र हा दे रे बावड्या पत्र दे रे.
हा लगेच नाही नाही, थांब एक मिनिट.
अरे
या या की दारा
अरे
दारा आवा पोसून दिलाय चाकाचक करून.
हा
बावड्याला का डेंजर कामाला आहे.
ए तू पुढे बघ रे.
हे पत्र आपलं बेदार आहे का नाही?
हा हा माहिती की.
सुभेदार त्याला सांग असं एक कना होळी
हा अरे घरी
ऐका की पुढे.
कना होळी नंतर एक ना आपल्या इथं कामाला ते पाहिजे
पाहिजे हो सांगतो की.
आणि त्याला जाऊन ही पत्र दे.
हो देतो की. आता लगेच
देतो देतो.
हा
द्यायचं का?
मग कधी आता उद्या जाऊया.
आता लगेच उद्या दे
नाही आता
नाही नाही, ती पण घरी नसतो ना, त्यामुळे सांगतोय.
नाही का मग? हा
हाय घरी त्याला काम नाही. हाय जावा जावा.
चालेल, जातो.
बरं आहे का की अ, तुम्ही
हा
आम्ही जाऊ का?
हा मग जावा की का फटाकडे जावा की तिकडे
जातो आम्ही.
अरे हो बावड्या.
कायचा काल तुम्ही काम करा की दादा तुम्ही देवाचं काय करा की जीभ एखादा कोंबडा कापा.
हा
तुम्हाला बोलतो तुम्हाला अवघड झाले बघा.
हाय आपले ते बारक्या पप्पा आपल्याला असं
मला अहो कापड कापड मला कापड घ्या की कापड घ्या की मला दिवाळीत.
आपण का अरे हाय की आपली फॅक्टरी आपली
खोटा हाय फॅक्टरी दिसताना माझे डोळे मला दिसा नाही फॅक्टरी कुठे आपली.
चल आपण जाऊ मग आणू आपण.
बरं काय तर बघ गारपात सरबत जरा.
हा
अहो, तू तुमच्या घरी आला की सरबत मला प्यायला.
स बस का गार गार पाणी आणून देतो मला.
हम्म
हा
गार गार पाणी जातो तेवढं काम बघतो मी.
आता सरबत त्याला त्याला लिंबू
हो तेवढं काम बघतो मी. जातो मी.
याला लिंबू जाणार, साखर जाणार, पाणी जाणार वाया माझं.
ए बस जातो थांब. बस झालं तुझं.
हा गार गार पाणी आणून देतो मग तुम्हाला.
बस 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 जाऊ का?
हा जावा जावा निघा.
बडबड बडबड बडबड.
ते सुभेदार नाही का, त्याचं वाटोळ मीच केलंय.
हा त्याचं काय? होय
हो, आणि ते भावड्या माहितीये का, ते पिऊन पडला होता, त्याला उचलून मीच नेलंय रे.
माहिती की. कुठं? होय.
हो.
कोण आहे तिथं?
काय म्हटलं का, काय म्हटलं का, इथे यायला बी बंद केलं आपल्याला.
सूरपाराम्या तर नाही ना? हो, चल जाऊन बघू.
चल चल,
चल तिकडे बघ तू, तिकडे बघ.
हा थांब बघतो तिकडे. अरे बघ की याडा भोकाला दगड घ्यायला दाखवतो याडा भोका.
ए थांब, ए थांब.
हो दादा, तिकडे की.
काय रे बोल की.
दादांनी पत्र पाठवले, तुमच्या भावाची नोकरी लागली आपल्या गावात.
कशाचं पत्र? दादाने एवढं फास्ट काम केलं वय?
हो पण ऐका की दादा, तो येडा घालते का नाही?
काय झालं? कुठला येडा करतो आपला?
हा, आम्ही दोघं रस्त्याने चालत होतो आणि तो मागणं आला आणि कसं बी इशारा करतोय घाण आम्हाला, असं घाण इशारा करतोय आम्हाला.
हा हा, काय करत होता? अरे हो लका, ते बावडे बी मला सांगत होता.
हो
काय
मग काय
अरे ते सकाळी वाटतं आगाय गेलत आणि मागणं येऊन असं असं काहीतरी करत होता वाटतं.
बावड्याला पण तसं केलं त्याने.
होय,
हो बघायला लागल, बघू बघू त्याचं काहीतरी.
बघा तुम्ही काहीतरी, आम्ही येतो मग.
जातो आम्ही.
बर बर या. अय सुभेदार,
बोल की दादा,
अरे इकडे आनंदाची बातमी आहे.
आलो आलो. बोल की दादा.
अरे या होळीपासून तू आपल्या गावातच पोस्टमॅन सारखी नोकरी करणार, आपल्या बाबांसारखी. मला तुझ्यावर लय अभिमान आहे.
मला बी खूप आनंद वाटतोय दादा.
हा
आता पोस्टमॅनची पहिली नोकरी, पगार आला ना मग तुम्हाला एक ड्रेस घेतो मी.
अरे असू दे, तुझे तुला ते शाळेला खरंच असू दे.
हा हा चालतंय चालतंय. रानाचं लय काम पडलंय, चला.
ए डोलू बोलू आवरा की पटपट.
हो दादा, बोलू बोलू म्हणायचं नाही काय, नाव आहे धोंडीराम.
तुझं नाव कोंडीराम.
ए कोंडेराम डोंडेराम आवरा पटपट, रानात पाणी नाही.
हो झालंय दादा.
आवरा की पटपट, रानात पाणी नाही, पार रान सुकले पार, आवरा पटपट.
हो हो पाणी सोडतोय.
ए बावड्या, जेवला का नाही?
घेऊन गेलो तिकडे जेवायला. काय काय जेवायला डॉक्टर साहेब?
घरी जाऊन जेवायचं.
घरी आईने हाणलंय मला.
का आणलंय तुला?
सकाळी चार भाकऱ्या खाल्ल्या फक्त मी.
भरती राहून दे, आवरला का नाही पटपट? घरी जायचंय आपल्याला.
दमलंय मी राहणार एकटा एकटा नाही काम करणार. ह्याचं काय नाही, तुम्ही आल्यावर काम करायला लागलाय ती.
हे आहे की तुझ्या बरं? मी तर बघतोय तिथनं लय वेळचं काम करतोय ती, आणि तू निवांत बसलाय तिथं.
तुम्ही इथनं बघताय, मी बसलं नाही मी इथं.
उठ, काम कर पटपट.
विचार विचार करतोय मी, पाणी कुठनं आलं पाहिजे, पाणी कुठे गेलं पाहिजे.
कसला विचार करतोय? झाला विचार करून?
थांबा की अजून दोन तीन तास विचार पूर्ण होते. थांबा की जरा.
तास पीस नाही, लवकर पटपट आवाज जायचंय आपल्याला.
अहो लय दमलोय. अहो प्यायला पाणी नाही तर
घरनं घेऊन यायचं पाणी, कळत नाही तुला?
असं का करणं आलो का मग कशाला इथं काम करायला येऊ? माझं रान जळलंय व्हय.
मग जा विहिरीतनं काढून आण आपले पाणी.
माझ्या रानात मला काम करायचं डॉक्टर साहेब.
बिदली बादली भरून आण तिथली, जा. काय प्यायचं ते पी.
मग तेवढं मला पाहिजे नांगर की नांगर. मला माझ्या रानात नांगरचं काम राहिले.
नागर.
नांगर नांगर.
अरे नागर नाही की आपल्याकडं.
आम्ही कशाने केले, हाताने केले का एवढं?
अरे आपल्याकडं काम करायला कमी आहे का? खोदून खोदून केलंय सगळी.
हो आमच्याकडे सकाळी आता हात जोडून बाबा पावडं तेवढं जरा काम, जरा राडचं काम बघ. अं, निवांत हिंडताय तुम्ही, हिंडताय बाबा तुम्ही.
अय आवर पटपट चल, टाइमपास नको करू,
नाही तुम्ही लय हिंडताय बाबा मला.
टाइमपास नको करू, आवर पटपट.
पण किती पगार आहे मला दिवसाला?
दोन रुपये
काय दोन पगार?
पगार. मग
मी आताच घरी चाललो.
अरे सगळ्यांना मी एक एक रुपये देतो, दोन रुपये दिले, कुठं चाललाय? काम कर पटपट.
बरं ऐका मग, तुमचं नाही माझं असू द्या, शंभर शंभर पगार करा. चला करतो काम मी.
तुला का अख्खा एकर नाही करायला सांगितलं मी, एक तुकडा करायला सांगितलंय.
बरं ऐका एक मिनिट, एक जरा माझं काम होतं तुमच्याकडं.
हा हा.
माझ्याकडे तुम्ही कामाला की तुम्हाला तिथं दहा रुपये पगार मी
अरे तू माझ्याकडे अख्खा एक एकर कर, तुला दोन तीन रुपये दिले मी, तीन रुपये.
ठोकूर त्याला काही काय भाव आहे का त्याचा ते? बरं ऐका माझं, मला तुम्ही तेवढं नांगर पोचवा.
हा हा.
हो का? ऐका तुम्ही चेष्टा करताय, मी मी काम झाले माझं बसलोय. हो का? तुम्ही काय म्हणला एवढ्या साऱ्या धर साऱ्या वड वडतो, पाणी कुठे आता? पाणीच नाही मग.
पाणी अजून विहिरीतनं सोडायचंय.
मग सर कसे वडायचे पाणी सोडल्याशिवाय?
मग वडकी सरी पटपट, पाणी लगेच येतो मागणं.
अरे काय डॉक्टर, अहो डॉक्टर साहेब ऐका, पाणी सोडल्याशिवाय सारा कशाला सोडू मी?
पावड्यानं खोत की जात सगळे,
बावड्याने. अरे खुरपा असते ती, खोर असते ती.
मग खुरप्याने खोर,
तुम्ही इंजेक्शन काम करा, तुम्ही आता काम करू, तुमचं रानातलं काम नाही. ऐका तुम्ही तुम्ही जावा, मोटर चालू करा आणि पाणी सोडा, मी तो साऱ्या वडतो. जावा जावा, पाणी सोडल्याशिवाय नाही आवडू शकत मी.
लवकर वड.
जावा की मला कसं कळणार? चाल कळायला पाहिजे मला. चाल जावा जावा, जा झालं जा.
तर मोटर चालू करून येतो मी लगेच.
अ साहेब इकडे या, तुम्हाला सांगायचं एक.
काय
ए यार तू काम कर की तिकडे, तुला का लय मध्ये मध्ये करते का आजकाल?
काय म्हणतोय काय म्हणतोय?
ती चेष्टा राहिली.
हा
तुम्हाला माहिती काय काय झालंय?
काय झालं?
बाबा इकडे की आपली पाणी बाटली कुठे?
आलो की तिकडे राहिले.
आण आण बाटली जा लवकर. नका पाणी पिल्याशिवाय का मला कळत नाही खरंच. ठीक आहे, अहो इकडे या, काय तिकडे तुम्ही लय उंच मला माहिती.
बरं ते राहून ते, काय झालं सांग सांग पटपट.
अहो ऐका, मी तर म्हणजे आम्हाला असं कळलंय आमच्या चार चौघांना, म्हणजे आम्ही तुम्हाला त्या मला लय दया आहे.
हा हा
तर ती ती नाही बघा र, कुठलं काका ती भीमा काकाचं नाही पोरग ती शामराव, शामराव नाही दोघे.
हा हा माहिती. हा
अहो त्यांचा खून झालाय वाटतंय.
होय, कधी?
हो तुम्हाला माहित नाही?
अरे कोण सांगल तर माहिती पडेल ना.
आता ती खून झाल्या कधी ती आम्हाला माहित नाही, पण संशय आलाय सुभेदारवर.
हा सुभेदार लागत असला पोरगा नाही ती, चांगलं पोरग आहे ती.
हो न नदीवर गेल्यापासून सापडलाय तू सापडलाय, तुम्हाला माहिती का ती?
अरे ती तसलं पोरग नाही, पण त्याला आता नोकरी भेटली.
बाबाला विचारा, बाबा तुम्ही विचारा.
बरं उद्या बाबांनी बोलवलंय, बघतो काय म्हणतोय.
पण संशय आलाय आम्हाला सुभेदारवर, मला एवढं माहिती बा. सुभेदार पुढं आला की मी मी नाही.
आ तू का कुणावर बी संशय घेतील, उद्या म्हणतील प्रतापराव, मग काय प्रतापराव संशय घ्यायचा का?
अहो पण तुम्हाला एक पॉइंट कळते का, सुभेदार आणि ते नाही का सोपानराव, ती दोघं नाही गेले का नदीपाशी?
काय? हम्म. हा
गेलते की नाही?
हा गेलती गेलती गेलती.
हा मग ते ती मागं आलं, बाबाजी काय म्हणले आपल्याला,
हा नदीवर गे जाऊ नका असं. हा हा
हे गेले ह्याने नियम तोडला, मग झपाटणारच की.
भरती बघतो मी त्याचं काय करायचं.
पण ती आल्या ती ती तुम्हाला दिसला कुठं, जरा लांब राहावा, जरा घाबरून भीती राहा राहा जरा.
हम्म.
मी आहे तो पसंत नका भेट जाऊ, पण मी नसलं का नाही बिंदच घाबरा, मी तुम्हाला वाचवायला येणार.
होय का? हा
मग तेवढं जरा तुम्ही पाणी सोडून जाऊ की
तर मोटर चालू करतो, तू पटपट इथं ही खोद खोंदी
पाणी ते पोचलं का नाही लगेच काम करतो बघा, लय कष्टाळ आहे मी.
पटपट कर, टाइमपास नको करू तू.
तर जाऊ तुम्ही, तुम्ही जावा बरं.
संध्याकाळचे चार वाजले, पटपट आवर.
अहो वाजू चार, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही.
लाईट जाईल पाच वाजता, आता आवर पटपट, एक तास राहिलाय,
लाईट जाईल, लाईट तर येतच नाही इकडं, लाईट जाईल. <laughs>
जा पटपट, मोटर चालू करून आलो मी.
या या.
दादा इकडे या जरा, तुम्हाला काय सांगायचंय.
हा ला की डॉक्टर साहेब बोला की.
ती बाबा नाही का, त्याला लय खतरनाक स्वप्न पडले, सुरपा येणार यंदा आता होळीला.
हा आया बाबा, मी त्याला बाबा लई भेटू बाबा, मला लई भीती वाटायला लागली.
लय भेटतो तू. आरती आता सुरपा येणार आता होळीला, सगळ्यांना सावध राहायला सांगितले आता बाबांनी.
राहू की मला लई बाबा भीती वाटते बाबा. हो
भरती राहून दे, की सुभेदारला आपले ठेवायला सांगितलं, त्याला काय झालं?
अहो ठेवलं की त्या डोलू बोलूला आहे का नाही पत्र दिलंय आणि ती त्यांच्या घरी जाऊन दिलेलं आहे.
वरच्या साहेबांना सांगितलं का तू?
सांगितलं कवा सांगितलं ती. हं. आपलं काम राहत नाही कुठलं, हं राहत नाही काम आपलं कुठलं.
राहत नाही का? बरं ठीक आहे, ती पोरं रानात थांबल्यात, तिकडे जाऊन येतो जरा मी.
हा या की जाऊन या या.
हा
दादा गेला जेवायला, आपल्याला सोडून गेला का? हो. कपडे लय डेंजर घेणार आहे माहिती आहे का मी? तू का? हो, तुझ्यापेक्षा डेंजर घेणार आहे. तू चप्पल तोंडाची आहे, तुला चांगली दिसणार का कपडे ती? चप्पल तोंडाचे म्हणतोय होय. मग तू काय लय मोठाच आहे का रे? हा? तुझ्यापेक्षा मोठा आहे ना मी. मग तू काय करणार मला? हा? काय करणार? काय करणार? हा मग हात काढ तू काय? हा? हात काढ म्हणतोय तुला. काय? अरे हो तुला मला बोलला. अरे पण तू काय करणार मला? चप्पल तोंडाचे. हा? सॉरी सॉरी रे धोंडीराम. आ सॉरी धोंडीराम.
लय पेशंट वाढले आपल्या गावामध्ये आता, लवकरात लवकर काहीतरी बघावं लागेल, औषध पाणी काहीतरी गावाला द्यावं लागेल, लय पेशंट वाढायला लागले.
मलेरिया चालू आहे ना. हम्म चालते चालते.
काय पोलीस साहेब लय टेन्शन मध्ये दिसतंय आज.
गावात खून झालाय.
होय कुठं?
हो, ते पलीकडची वाडी नाही का, तिथं खून झालाय.
हा
ते दे- दिनकर नाही का, तुझा मुलगा विराट, तो गेलता गुरं चारायला.
हा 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 हम्म
हो रानात. मग तिथं तो झाडाखाली झोपला होता.
हा
मग त्याच्या डोक्यात त्यांनी कोण दगड टाकत तिथं आणि डोक्यात चिन्ह झालं आणि त्याला फेकलं काळदरीमध्ये, खाईमध्ये.
हा हा आता लवकरात लवकर काहीतरी करत येतं.
चाललंय गावावर तुमच्याच गावात शक आलाय मला गावाचे माणसं.
अहो साहेब, मला भूक लागली, मी जाऊ का घरी?
बरं ये लवकर जेवून, आपल्याला परत दवाखान्यात जायचं, लई पेशंट थांबले दवाखान्यामध्ये.
चालतंय. हा हा.
मला आलं तुमच्या गावाचे माणसावर शक आलाय.
होय.
हो, तुमच्या गावाला जबाबदारी तुमची ना जबाबदारी.
हो, जबाबदारी तर लई आहे आता.
मग पोरं असं काय करतात, कोण फोन काय वगैरे वगैरे.
पोरं कशाला खून करतील? कोणतरी बाहेरचं असेल, आपल्या गावातलं कोण नाही खून करणार.
कळलंय की मला, बाहेरचं गावातलंच आहे, गावातलंच आहे. फक्त मला सपोर्ट द्या, तुम्हाला लावतो. मग ते केस सरकार जाणार नाही, स्वतः हँडल करणार.
मग
हो हो, कळवतो.
बरं ठीक, काय असेल ती कळवा लवकर, मला काम आहे जरा, येतो मी माघारी.
हो.
हा तुम्ही.
काय आले काय आले डॉक्टर साहेब?
हे काय रे?
ती बॉडी घेऊन चाललेत.
अरे अरे तोंड कुठे आहे?
ही गावात असं आहे, या गावात असंच होतं. नुसतं दगडाने तोंड चेचले, जोपर्यंत तो मरत नाही तोपर्यंत त्याला मारत राहिले.
अरे कसला दगडाने तोंड चेचले, काय दयामाया आहे का नाही? अरे ती घोरपडे कुठे आहे रे?